नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, आज आपला ब्लॉगचा पाचवा दिवस आहे मित्रांनो आणि तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ब्लॉग बनवायचे आहेत. हे पाहू शकता, आता आम्ही निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, रस्त्यानं आम्ही जात आहोत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आज आमची मीटिंग आहे मित्रांनो, अर्धापूरला मीटिंग ठेवलेली आहे. हे पाहू शकता, सर्व मीटिंगसाठी आमचे स्टाफ जमले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, सर्व हे मीटिंगसाठी या आलेले आहेत. हे पाहू शकता, सर्व स्टाफ आहे मित्रांनो आमचा. हे पाहू शकता. आणि आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मीटिंग घेत आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आता मीटिंगसाठी हे पाहू शकता, हे मंगल कार्यालय बुक केलेलं आहे. हे पाहू शकता, या जागी आमची मीटिंग आहे. हे पाहू शकता, इथे मंगल कार्यालय बुक केलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूप असं मोठं मंगल कार्यालय आहे. हे पाहू शकता, मीटिंगसाठी सर्व स्टाफ जमलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही. हे पाहू शकता, सर्व आमचे हे स्टाफ आहेत आणि हे इंजिनियर. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मीटिंग आमची सुरू होणार आहे आणि आम्ही तिथून आलो आहोत मित्रांनो आता आणि लोकांना वीज बिल भरण्यासाठी सांगत आहोत. हे पाहू शकता, हे लहान मुलाला पाहू शकता बिल आणून देत आहे मित्रांनो हा लहान मुलगा. हे पाहू शकता, अशा पद्धतीने. हे पाहू शकता, येथून हे पाहू शकता, हे पण बिल देत आहेत आणि यांना पण आम्ही लाईट बिल भरण्याचे महत्त्व सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने. हे पाहू शकता, हे गावातली गल्ली आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता हे पूर्ण. आणि मित्रांनो, आम्ही पंतप्रधान सूर्यघर योजना सोलार याबद्दल आम्ही ग्राहकांना माहिती देत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो. आणि थोडी आमची लाईनचा फॉल्ट झालेला आहे. हे पाहू शकता, हे डी पीवरती फेज गेलेला आहे मित्रांनो हा. हे पाहू शकता, हे फेज टाकण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने.
फेज टाकत आहोत मित्रांनो. विद्युत पुरवठा बंद आहे ग्राहकाचा. हे पाहू शकता, स्पार्किंग होत आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने फ्यूज काढून दुसरा नवीन फ्यूज टाकायचा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ही डी पी आहे आमची. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो दैनंदिन कामाचं मेंटेनन्स, वीज बिल भरण्यासाठी ग्राहकाला सांगणे, सोलार या दैनंदिन काम आहेत मित्रांनो. हे डेलीचेच काम आहेत. हे पाहू शकता, हे फ्यूज टाकलेलं आहे आम्ही. आणि हे पाहू शकता मित्रांनो, सबस्टेशन यार्डमध्ये एजन्सीमार्फत काम करून घेत आहोत मित्रांनो. तेहतीस के व्ही इनकमर आणि इलेवन के व्हीचे फीडर. हे पाहू शकता मित्रांनो, सर्व कामं आम्ही करून घेत आहोत एजन्सीमार्फत. हे पाहू शकता, हे एजन्सीचे वर्कर आहेत मित्रांनो. हे आता काम सुरू केलेलं आहे यांनी. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आम्ही एजन्सीमार्फत काम करून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, हे इलेवन के व्हीचे फीडर मित्रांनो. हे पाहू शकता, या जागीसुद्धा दोन माणसं काम करत आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने कामं करावं लागतात मित्रांनो. हे पाहू शकता, येथे पण काम करत आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने एजन्सीमार्फत सबस्टेशनमधील काम केले जाते मित्रांनो. हे पाहू शकता, आयसोलेटर वर्किंग होत नव्हता मित्रांनो. हे पाहू शकता, आयसोलेटर वर्किंगमध्ये आणत आहेत. हे पाहू शकता, हे कामगार एजन्सीचे कामगार आहेत. आणि हे आयसोलेटर बसत नव्हतं मित्रांनो पहिले. आता याला पेट्रोलियम जेली वगैरे लावून रेगमेलनं घासून मित्रांनो याचे कॉन्टॅक्ट व्यवस्थित केले आहेत. धन्यवाद मित्रांनो, लाईक आणि शेअर करा.